दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज विदर्भातील वाशिम तसंच ठाणे जिल्हा दौऱ्यावर येत आहे. या दौऱ्यात वाशिम इथं तेवीस हजार तीनशे कोटी रुपयांच्या तर ठाणे इथं बत्तीस हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध नागरी विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता यावेळी जारी करण्यात येईल. प्रधानमंत्री कृषी पायाभूत सुविधा निधी अंतर्गत सुमारे एक हजार नऊशे वीस कोटी रुपयांचे प्रकल्प ते राष्ट्राला समर्पित करतील. वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी इथं बंजारा विरासत संग्रहालयाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. यावेळी ते शेतकऱ्यांशी देखील संवाद साधतील. तसंच त्यांच्यासह राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान, केंद्रीय पंचायत राजमंत्री राजीव रंजन सिंग, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे, ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री गिरीश महाजन, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्यासह अनेक मंत्री, खासदार, आमदार यांची उपस्थिती राहणार आहे. दरम्यान मुंबई मेट्रोच्या नवव्या टप्प्याचं उद्घाटन, ठाणे मेट्रो प्रकल्पांची पायाभरणी तसंच नवी मुंबई विमानतळ प्रभाव क्षेत्राच्या विकासासाठी नयना प्रकल्पाची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होईल. दरम्यान वाशिम दौऱ्यासाठी पंतप्रधानांचं आज नांदेड इथं श्री गुरू गोविंद सिंगजी विमानतळावर आगमन झालं असून तिथून त्यांनी पोहरादेवीकडे प्रयाण केल्याची माहिती आहे. सुरुवातीला ते जगदंबा माता मंदिरात दर्शन घेणार आहे. त्यानंतर ते संत सेवालाल महाराज आणि संत रामराव महाराज समाधी स्थळाचं दर्शन घेणार आहे. त्यानंतर ते मुख्य कार्यक्रम स्थळावर पोहोचतील. दुपारी दोन वाजेच्या सुमारास पंतप्रधान नांदेड विमानतळावरून मुंबईकडे रवाना होतील. तांत्रिकदृष्ट्या अतिशय कठीण आणि आव्हानात्मक समजला जाणारा एल I C चौक ते ऑटोमोटिव्ह चौक हा पाच पूर्णांक सदुसष्ट किलोमीटर लांबीचा डबल डेकर उड्डाणपूल आजपासून सुरू होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली आज एल I C चौकात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रकल्पाची किंमत पाचशे त्र्याहत्तर कोटी असून अद्ययावत रिब अँड स्पाईन तंत्रज्ञानाचा वापर यात करण्यात आला आहे. हा देशातला असा पहिला पूल असेल. या उड्डाणपुलावरून गड्डी गोदाम चौक, कडबी चौक, इंदोरा चौक, नारी रोड, ऑटोमोटिव्ह चौक ही पाच मेट्रो स्थानकं बांधण्यात आली आहे. या उड्डाणपुलामुळे कामठी मार्गावरील वाहतूक कोंडीतून नागरिकांना दिलासा मिळणार आहे. बुलडाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा तालुक्यातील साखरखेर्डा इथं दोनशे पंच्याहत्तर जणांना काल भगरीतून विषबाधा झाली. या सर्वांवर साखरखेर्डा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार केल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं. दुबईतल्या शारजा इथं सुरू असलेल्या महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत काल न्यूझीलंडनं भारताचा अठ्ठावन्न धावांनी पराभव केला, तर दक्षिण आफ्रिकेनं वेस्ट इंडिजचा दहा गडी राखून पराभव केला. आज या स्पर्धेत अ गटात ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका तर ब गटात इंग्लंड आणि बांगलादेश यांच्यात सामने होतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.